नमस्कार, मी Manisha. Bright foods and creation ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. ही एक रानभाजी आहे आणि आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. ही भाजी खाल्ल्याने वात, कफ यासारखे जे आजार आहेत ते कमी होऊ शकतात. ज्यांना भूक लागत नाही त्यांच्यासाठीही ही भाजी फार उपयोगी आहे. ही एक औषधी भाजी आहे. या भाजीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि ही भाजी कशी बनवतात ते सुद्धा सांगा. खूप सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. यामध्ये आपण मसाले वापरणार नाही, अगदी गावरान पद्धतीने ही भाजी आपण तयार करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला ही भाजी आपण निवडून घेऊयात. ही भाजी निवडताना याच्या मधोमध एक प्रकारचा कोंबडा असतो, तो काढून टाकायचा. पहा, याला कोंबडा असे म्हणतात. याच्यामुळे भाजी ही कडवट होते, त्यासाठी हे भाजीतून काढून टाकायचं. पहा, आणि या फुलाचे दोन किंवा तीन भाग करायचे. ही हादग्याची फुलं एक दोन प्रकारची असतात, ती म्हणजे एक पांढरी असतात आणि दुसरी गुलाबी रंगाची असतात. पहा, या फुलाच्या मधोमध जो भाग आहे तो भाग आपण काढून टाकणार आहे की ज्याच्यामुळे ही भाजी कडवट होते. याचा देठाकडील भाग सुद्धा आपण भाजीमध्ये घेणार आहोत. हा भाजीमध्ये शिजतो, फार पटकन शिजला जातो. पहा, अशा पद्धतीने आपण सर्व ही फुले निवडून घेणार आहोत. पहा, ही भाजी फार निवडायला वेळ लागत नाही. पहा, आपली सर्व फुले निवडून झालेली आहेत. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊयात. तुम्हाला हवे असतील तर आणखी ही भाजी तुम्ही बारीक अशी कट करू शकता. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण स्वच्छ हे फुलं धुवून घेणार आहोत. ही भाजी खायला खूप छान लागते. पहा, आपली भाजी धुवून झालेली आहे. आता हे फुलं आपण पाण्यातून बाजूला काढून घेऊयात. पहा, आपले सर्व भाजी ही धुवून झालेली आहे. आता आपण भाजी तयार करूयात. आता सुरुवातीला मी येथे एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि दोन हिरवी मिरची, सात ते आठ लसूण पाकळ्या हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पहा, आपले बारीक करून झालेले आहे. पहा, थोडेसे जाडसर ठेवायचे, खूप असे बारीक करायचे नाही. आता ह्या भाजीत घालण्यासाठी दोन ते तीन चमचे मी मटकीची डाळ भिजत ठेवलेली आहे. ही धुवून भिजत ठेवायची, एक पाच मिनटं भिजत ठेवायची. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल छान असे गरम झाले की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे गरम झाले की जे आपण बारीक केलेले शेंगदाण्याचा कूट होता तो कूट घालायचा आणि तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा.
आणि मिक्स करायचा. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि हळदसुद्धा ह्या तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये आपण निवडलेली हादग्याची फुलं घालायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता खूप अशी कढईमध्ये भाजी भरलेली दिसते, पण हे फुलं जसजसे भाजी शिजेल तसतसे हे खाली जाते किंवा कमी होते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. पहा, मीठ घातले की याला थोडेसे पाणी सुटते आणि भाजी कमी दिसायला लागते. त्यानंतर आपण जी भिजत ठेवलेली होती मटकीची डाळ, ती डाळ घालूयात. मटकीची डाळ ही ठराविक भागामध्येच भेटते. तुमच्याकडे जी डाळ असेल किंवा तूर डाळ असते ती घातली तरी चालेल. काही जण या भाजीमध्ये कांदासुद्धा घालतात, पण मी ही भाजी गावरान पद्धतीने करणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये कोणतेही मसाले वापरणार नाही. कांदा, टोमॅटो अगदी काही वापरणार नाही. आता यामध्ये थोडेसे काळे तिखट घालूयात आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर याला आपण दोन मिनिटे झाकण ठेवणार आहोत. पहा, दोन मिनिटं झालेले आहेत. आपण याचे झाकण काढून पाहूयात आणि ही भाजी छान मिक्स करून घेऊयात. ही भाजी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए असते, ते आपल्या डोळ्यासाठी खूप चांगले असते. त्यासाठी ही भाजी खाणे खूप आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पहा, आपली भाजी सर्व शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. अगदी आपली मेथीची भाजी कशी पटकन शिजते त्याच पद्धतीने ही ही भाजी फार लवकर शिजली जाते. ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. ही भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खूप कमी वेळेत आणि खूप कमी साहित्यात ही भाजी तयार होते. पहा, भाजीला रंगही खूप सुरेख आलेला आहे. तुमच्याकडे ही भाजी केली जाते का आणि कोणत्या पद्धतीने केली जाते हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि या भाजीला तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखले जाते ते सुद्धा सांगा. तुमच्या घरच्यांना ही भाजी नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.